हॅलो, मी मानसी. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डहाणूच्या महालक्ष्मी आईचं दर्शन घेऊया. तिथपर्यंत मी कसं गेली, तिकडे कसं पोचायचं, तिथे मंदिर आणि तो आजूबाजूचा परिसर, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर प्रथम मी डहाणूला लोकलने पोचले. डहाणूपर्यंत लोकल जाते आणि त्यानंतर साधारण एक तासाचा प्रवास करत ह्या डमडममधून आम्ही महालक्ष्मी देवीच्या मंदिरात पोचलो. ॲक्च्युली इथे खूप कमी रिक्षा असतात, कारण खूप लांबचा प्रवास आहे आणि स्वतः प्रायव्हेट रिक्षा करून गेलं तर पैसेही जास्त घेतात. आणि ह्या असं डमडममधून गेलं तर साधारण मला वाटतं 50 रुपये पर पर्सन सीट आहे, त्यामुळे ते आपल्या बजेट फ्रेंडली होतं. आणि जर आपण प्रायव्हेट रिक्षा केली तर मला वाटतं 600 ते 700 रुपये घेतात ते लोकं रिटर्न. आम्ही इथे डमडमने पोचलो. साधारण एक तासाचा प्रवास करून मला तर खूप लांब वाटलं हे. त्यानंतर आता इथे देवीकडे जाण्याचा रस्ता आहे आणि जी डोंगरावरची देवी आहे ना, ते तर खूपच उंच असं खूप ठिकाण आहे आणि हे डोंगराच्या खाली पायथ्याशी ही महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे. हे महालक्ष्मी मातेचं मंदिर इकडे पुढे गुजरात आहे, म्हणजे वापी ही आपल्या महाराष्ट्र आणि गुजरातची बॉर्डर पडते, त्याच्या आधी येतं डहाणू. त्यामुळे इकडे महाराष्ट्रीयन लोकं तर असतातच, पण इथे गुजराती लोकं, गुजरात स्टेटमधून आलेले लोकं मला इथे बरीच दिसली की या देवीच्या दर्शनासाठी म्हणजे दुसऱ्या राज्यातूनही लोकं येतात, कारण हे आपल्या राज्याच्या सीमेवर असणारं गाव आहे. मी गेली त्या दिवशी तिकडे गर्दी नव्हती, त्यामुळे मला सगळं अगदी निवांत बघता आलं आणि देवीचं दर्शनही निवांत झालं. जाता जाता ओटी घेतली देवीसाठी आणि तिथे सगळं रिजनेबल आहे, जास्त महागही मला काय वाटलं नाही. तिकडे जाऊन काही गोष्टी महाग आहेत असं नाही वाटलं. जो रेट इकडे मुंबईमध्ये असतो तो तसाच रेट तिकडेही आहे. ओटी घेतली, बाकीच्या गोष्टी अशा बघत बघत गेलो. तिकडे मला रानमेवा भरपूर दिसला, म्हणजे रानात ज्या गोष्टी असतात, बोरं, कैऱ्या, अजून बऱ्याच गोष्टी, तर त्या तिकडे सगळ्या बघायला मिळाल्या. तिकडचे लोकं सगळे ते घेऊन बसलेले, भाज्या, डहाणू म्हणजेच घोलवडचे चिकू वगैरे भरपूर होते. त्यांना मी बऱ्याच गोष्टी घेतल्या, त्याही तुम्हाला दाखवते नंतर. रिक्षामधून उतरल्यानंतर थोडं चालायला लागतं, म्हणजे एवढं पण नाही, एक साधारण 10 ते 15 मिनटं थोडंसं चालायला लागतं. जाता जाता ओटी घेऊन पुढे आम्ही जसं जात होतो तिथे आम्हाला एक मावशी दिसल्या, ज्या की कमळ घेऊन बसलेल्या विकायला. खूप वयोवृद्ध होत्या त्या. त्यांच्याकडे बघून असं वाटत होतं की त्यांना खरंच गरज आहे हे सगळं विकण्याची, आणि पण ते त्यांची ह्या वयातही कष्ट करण्याची जिद्द होती ना, ती बघून थोडं मला बरं वाटलं, समाधानही वाटलं की अशीही माणसं असतात की कितीही वय झालं तरी मुलांवर अवलंबून न राहता स्वतः कष्ट करतात. काय माहीत त्यांची गरजही असावी ती. त्या मावशींकडून कमळ घेऊन आम्ही पुढे निघालो. गर्दी बिलकुल नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला डायरेक्ट मंदिरामध्ये प्रवेश भेटला. पण अर्थात मंदिरामध्ये फोन, कॅमेरा काही अलाउड नसतं, त्यामुळे आम्ही फोन वगैरे सगळं ठेवलं बॅगमध्ये आणि मंदिरात देवीच्या दर्शनासाठी गेलो. खरंच महालक्ष्मी आईच्या दर्शनाने मन खूप प्रसन्न झालं.
आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये काहीतरी असं टेन्शन असतं, काहीतरी निगेटिव्ह विचार असतात, ते थोड्या वेळासाठी का होईना मला तिथे बसून खूप समाधान वाटलं, खूप रिलॅक्स फील वाटलं. आणि असं मी त्या जेव्हा मूर्तीकडे पाहत होते ना महालक्ष्मी आईच्या, तेव्हा आपणच माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं. का कोणास ठाऊक, पण मला जेव्हा जेव्हा मी काहीतरी टेन्शनमध्ये असते किंवा काहीतरी असं मला असं वाटतं की थोडं फार का होईना माझ्यावर संकट कदाचित येऊ शकतं किंवा काय, त्यावेळेला मी जेव्हा मंदिरात जाते ना तेव्हा त्यावेळी माझ्या डोळ्यातून आपणच पाणी येतं. मी एखाद्या मूर्तीकडे जेव्हा बघते किंवा माझ्या मनातल्या गोष्टी तिच्यापर्यंत बोलते, शेअर करते, तर ते सगळं दुःख ना मी त्या अश्रूंमधून माझ्या वाहून जातं. त्यामुळे मी अजून परत कणखर बनते आणि परत मी माझ्या कामाला सुरुवात करते. मंदिराच्या वरच्या साईडला हा मस्त मोठा असा काय बोलू शकतो याला, एक पॅसेज आहे जिकडे खूप लोकं बसू शकतात. पण हे मंदिराच्या वरच्या साईडला आहे आणि इथे मला वाटत नाही की जास्त काही गर्दी वगैरे असेल. असं देवीचे उत्सव असतात, म्हणजे जसं की नवरात्र, दसरा, अजून काही, त्यावेळी इथे गर्दी असं झाली तर लोकांना इथे बसायला वगैरे खूप छान आहे, मस्त आहे, निवांत रिलॅक्स आपण इथे कितीही वेळ बसू शकतो. इकडेच थोडा वेळ शांत बसलो आणि समोर हे महालक्ष्मी आईचं मस्त 2 मजली मंदिर कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न केला. समोर मोठ्या दीपमाळा आहेत 2 आणि तिथूनच महालक्ष्मी आईची मूर्ती अगदी बाहेरूनही स्पष्ट दिसते. तिकडे लोक फोटो काढत होते आपल्या कुटुंबासह, कारण मंदिरामध्ये अलाउड नव्हतं, त्यामुळे तिथून दर्शनही घेता येतं बाहेरून आणि फोटो वगैरे पण आपण तिथून काढू शकतो. तर नंतर मग आमची स्वारी पण तिकडे निघाली मंदिराच्या तिथे फोटो काढण्यामध्ये. आम्ही थोडंफार फोटो सेशन वगैरे केलं आणि नंतर मग आम्ही परत परतीच्या प्रवासाला निघालो. महालक्ष्मी आईची मूर्ती अगदी डोळ्यात मनात साठवून घेतली, कारण मी पहिल्यांदाच इथे गेलेली आणि माझी परत इच्छा आहे की मी परत एकदा इथे लवकर जावी. परत इकडे आम्ही जाताना जो एक्झिट बाहेर जायचा रस्ता आहे तिकडनं बाहेर पडलो आणि आम्ही आमच्या घरची वाट पकडली, कारण प्रवास लांबचा होता. परत आम्हाला 1 तास त्या रिक्षातून, त्या डमडममधून लागणार होता स्टेशनला जायला आणि परत डहाणू स्टेशनवरून लोकलने आम्हाला प्रवास करायचा होता. इथून आम्ही बाहेर पडलो आणि बाहेर येऊन आम्ही थोडंसं काय काय घेण्याचा वगैरे तिकडच्या गोष्टी प्रयत्न केला. म्हणजे जसं की इकडे मला रानातला रानमेवा बराच दिसला आणि माझ्या मुलीला हे असं कैऱ्या ज्याला मीठ आणि मसाला वगैरे लावलेलं असतं ते तिला आवडतं, तिच्यासाठी ह्या मसाला लावलेल्या कैऱ्या घेतल्या खायला. थोडी सुकी बोरं वगैरे पण होती, पण ती म्हटलं नको, तिला ते कैऱ्याच हव्या होत्या, त्या घेतल्या. आंबट होत्या पण तरी पण ती खाते तसंच. मलाही लहानपणी आवडायचं पण आता तेवढं आवडत नाही आणि खाल्लं तर एखाद पीस वगैरे खाते पण जास्त नाही खात. तिला तर <laughs> मिटक्या मारून मारून खाते या सगळ्या गोष्टी.
त्यानंतर तिथून पुढे गेलो आणि चिकू घेतले, जे की खूप आम्हाला तसं बघायला गेलं तर स्वस्त पडले, कारण त्या मावशी बोलल्या की 40 रुपयाला चिकू आहेत आणि मी पण काय बार्गेनिंग वगैरे केलं नाही. आणि अगदी मोठे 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 वाटे लावलेले चिकूही चांगले फ्रेश होते, मोठे मोठे चिकू होते, एकही खराब चिकू नव्हता. आणि त्याने ज्या भाव सांगितला त्या भावाला मी ते चिकू त्यांच्याकडून घेतले. बघू शकता केवढे मोठे वाटे लावले आहेत आणि केवढे मोठा मोठा चिकू आहे आणि फ्रेश आहे अगदी. इकडचे हे घोलवडचे डहाणूचे चिकू अगदी खूप प्रसिद्ध आहेत आणि त्याचप्रमाणे इकडे ते फार स्वस्त असे पडले आम्हाला, कारण हे जर मी मुंबईमध्ये किंवा विरार साईडला घेतले असते ना तर साधारण 100 रुपये 70-80 रुपयाला तर पडलेच असते आरामात. पण इकडे मला 40 रुपयाला हा मावशीने एवढा मोठा वाटा दिला. त्यानंतर आम्हाला बरीच भूक लागलेली, कारण घरातून आम्ही सकाळी निघालेलो, नंतर दुपारी जेवलं वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे मग आम्ही हॉटेल शोधत होतो की कुठे आम्हाला काय चांगलं खायला भेटतं का, कारण संध्याकाळ झालेली, साधारण एक 5 वाजून गेले, त्याच्यामुळे जेवण तर मिळणार नव्हतं. म्हटलं नाश्ता कुठे चांगला भेटतो का, मग इथे आम्हाला भजी भेटली. एक हॉटेल होतं, त्यांच्याकडे अगदी गरम गरम भजी बनवत होते ते. इतकी मस्त आणि टेस्टी भजी ना, खूप म्हणजे त्याची चवच खूप वेगळी होती. हिरव्या चटणीसोबत ही भजी खायला फारच मजा येत होती. त्यानंतर आम्ही पुरी भाजी मागवली, मिसळपाव मागवली. प्रत्येक वस्तू खूप छान होती. म्हणजे जे काही खाण्याचे पदार्थ आम्ही मागवले ना, प्रत्येकाची एक वेगळी चव होती आणि अगदी फ्रेश त्याने बनवून दिलेलं, जराही नाव ठेवायला जागा नव्हती. पुरी भाजी खूप छान होती, आवडली आम्हाला. भजीची आम्ही तर 3-4 प्लेट मागवल्या, कारण आम्ही सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे अगदी भरपेट सगळा नाश्ता केला. त्यानंतर तिकडचे ताडगोळे घेतले. ताडगोळेही छान होते, पण मला जरा ताडगोळे महाग वाटले, कारण एवढे चांगलेही नव्हते ते आणि हे मोठे मोठे होते ना ते चांगलेच नव्हते. तर हे ताडगोळे घेऊन आम्ही घरी यायला निघालो. तुम्हाला हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. वन डे पिकनिकसाठी आणि महालक्ष्मी आईच्या छान दर्शन घेण्यासाठी तुम्ही इकडे नक्की जाऊ शकता. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय.